महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसामान्य जनतेसाठी, विशेषतः महिलांसाठी लाभदायक विविध योजनांचा अर्थसंकल्प बजेट सादर केला. आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीने शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. ढोल वाजून तसेच एकमेकांना पेढे वाटून आणि ढोल ताशाच्या तालावर नाचून फुगडी खेळत महिलांनी आनंद उत्सव साजरा केला. महिलांसाठी विशेष बजेट मांडण्यात आले असून याचा फायदा सर्वसामान्य गृहिणींना होणार असल्याने विशेष आनंद व्यक्त केला.
जल्लोष करताय, काय कारण?
आज मला असं वाटतं की सामान्यांमधला मुख्यमंत्री झाल्यानंतर काय निर्णय होऊ शकतात त्याचा प्रत्यय काल आलेला आहे. कारण पहिल्यांदा एकदा महाराष्ट्राचं जे ज्याला आपण म्हणतो की बजेट होतं, हे बजेट महिला प्रणित झालेलं आहे. आमच्या महिला भगिनींसाठी म्हणजे जन्मापासून त्यांच्या शिक्षणापासून त्यांच्या लग्नांपर्यंत विविध योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्या आहेत. आणि म्हणून आज आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं मोठा जल्लोष होतो आहे. आपण बघतात की ढोल ताशांच्या गजरात सगळेजण आनंद व्यक्त करतायत, कारण त्या प्रत्येकाला वाटतं आहे की आता हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं आमचा आहे. आणि म्हणून आज हा जो एक वेगळा उल्हास, एक वेगळा उत्साह आपण बघतोय, हे त्याचं प्रतीक आहे.
अधिवेशन काळामध्ये जास्तीत जास्त महिला कशा सक्षम होतील या दृष्टीने जास्तीत जास्त निधी देण्यात आलेला आहे. म्हणून आज शिवसेना महिला आघाडी नाशिक शहर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही सर्व महिला पदाधिकारी, महिला शिवसैनिक यांनी आज तुम्ही सर्वांनी बघितलं की आनंदाने पेढे वाटून, नाचून आणि ढोल ताशाच्या गजरात आम्ही आज हा जल्लोष साजरा केलेला आहे.
महिलांना दरमहा 1500 रुपये, त्याचप्रमाणे वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार असल्याने सर्वसामान्य गृहिणी या खुश झाल्या असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विशेष आशीर्वाद लाभल्याचे देखील महिलांनी सांगितले. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।